तर मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक चांगल्या वाणाबद्दल माहिती सांगतो, जे मध्ये क्रिस्टलचं C C H zero नऊ. शेतकरी मित्रांनो, मागल्या वर्षी सावनेर एरियामध्ये मी या व्हेरायटीचा एक प्लॉट पाहायला गेलो होतो, ज्यामध्ये यांचं जे काही आपण त्याला म्हणतो ना फील्ड डे वगैरे प्रोग्राम होत असतो, ते सावनेरचे एक शेतकरी होते, त्यांच्या शेतामध्ये मी या व्हेरायटीचा एक प्लॉट पाहायला गेलो होतो. खूप जबरदस्त त्यांनी डेव्हलप केलेला होता आणि खूप चांगल्या पद्धतीची या वाणामध्ये प्रोडक्शन क्षमता आपल्याला झालेली पाहायला मिळाली होती. शेतकरी मित्रांनो, या वाणाचे एक वैशिष्ट्य सांगायचं गेलं तर या वाणामध्ये आपल्याला बिग बॉल सेगमेंट पाहायला मिळते. बिग बॉल म्हणजे बोंडाचं वजन आपल्याला खूप चांगलं या वाणामध्ये पाहायला मिळते. सिरीजही खूप चांगल्या पद्धतीने या वाणामध्ये लागत असते आणि शेतकरी मित्रांनो, या वाणामध्ये रोगप्रतिकारक क्षमता खूप चांगल्या पद्धतीची आपल्याला पाहायला मिळते. या वाणाचं जर तुम्ही व्यवस्थापन केलं ना तर हे वाण देखील तुम्हाला बारा पंधरा क्विंटल पर्यंत आरामात उत्पन्न देत असते. फक्त या वाणाचं तुम्हाला व्यवस्थापन योग्य पद्धतीने करणं आहे. पाणी व्यवस्थापन असो, खत व्यवस्थापन करणं असो या अदर कोणतंही व्यवस्थापन असो. शेतकरी मित्रांनो, नक्कीच तुम्ही जर बिग बॉल सेगमेंटमध्ये असो आणि जर तुम्ही मध्यम स्वरूपाचा मध्यम जमीन असेल किंवा भारी जमीन असेल तर तुम्ही अशा वेळेस तुम्ही C C H zero नऊ क्रिस्टल कंपनीचं तुम्ही याची लागवड नक्कीच तिकडे करू शकता. तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीचा या वाणापासून फायदा झालेला पाहायला मिळणार आहे आणि नक्कीच तुमचं या वाणापासून जर तुम्ही चांगल्या पद्धतीचं व्यवस्थापन केलं तर प्रोडक्शन सुद्धा खूप चांगलं होईल आणि तुम्हाला बाजारभाव सुद्धा चांगला मिळण्यास त्याची मदत झालेली पाहायला मिळेल. कापूस वेचणीलाही सोपी आहे, सिरीजही चांगली असते आणि कापूस फुटतोही खूप चांगल्या पद्धतीनं. अशा पद्धतीचे वाण पाहायला मिळते. हाईटही खूप चांगली असते आणि झाडाचा ओव्हरऑल जर स्ट्रक्चरचा विचार केला ना तर खूप चांगल्या पद्धतीचा आपल्याला हा स्ट्रक्चर सुद्धा पाहायला मिळतो. म्हणून जर तुम्ही यावर्षी जर कोणतं बियाणं घेणार असाल बिग बॉल सेगमेंटमध्ये तर तुम्ही यावर्षी क्रिस्टलचं हे वाण सुद्धा नक्कीच तिकडे घेऊ शकता. अशाच माहितीसाठी नक्कीच तुम्ही आमच्या एका यूट्यूब पेजला फॉलो करून घ्या आणि तुमचे काही प्रश्न असतील किंवा कोणत्या आणखी वाणाबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे असेल ना तर तुम्ही नक्कीच कमेंट करा. आम्ही त्या वाणाबद्दलही पूर्ण सविस्तर व्हिडिओ करण्याचा तिकडे प्रयत्न नक्कीच करू. धन्यवाद.